भावांनो, काय हालचाल आहे तुम्ही सर्व मित्राची? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत सी पी मुंबईच्या कट ऑफबद्दल. कारण आजच्या व्हिडिओमध्ये जे मार्क लिस्ट होती ना Mumbai सी पीची जी आलेली आहे आणि ती ॲनालिसिस करून मी व्हिडिओ बनवतोय प्रॉपर. तर तुम्ही ह्या व्हिडिओनी मी ज्या मागचे पण व्हिडिओ बनवले होते ना त्याच्यामध्ये मार्क्स थोडी उप खाली वर झालते, पण ह्या व्हिडिओमध्ये प्रॉपर हर एक मार्क्स जसा CUT OFF लागणार ना अंदाजे CUT OFF आपण लावत आहे या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे तुमच्यासाठी. आणि तुम्ही सी पी मुंबईमध्ये तुम्ही एक्झामिनेशन क्लिअर केले असेल तर फायनल CUT OFF कितीपर्यंत जाईल आजच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे सर्व डाऊट तुमचे. तर बनून राहा शेवट व्हिडिओपर्यंत, पाहत राहा लास्टपर्यंत. आणि चला स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. सर्वात प्रथम तर बघूया सी पी मुंबई शहर CUT OFF. तर सर्वात प्रथम आपण ओपनचं कॅटेगरीला बघू. सर्वात प्रथम open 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 cut off C P Mumbai. Open cut off हा मुलाचा, सर्वात प्रथम मेलचा बघू आपण. ओपन CUT OFF हा मेलचा मी कमी सांगितलं तुम्हाला वन थर्टी, मागच्या प्रिव्हियस जे व्हिडिओ होते आपल्यामध्ये वन थर्टी बोलत होतो, पण आता मी मार्क्स बघितले आहे आणि आता मी बोलत आहे की one thirty two one thirty four one thirty four एकशे बत्तीस ते एकशे चौतीस दरम्यान हा ओपनचा मेलचा CUT OFF जाऊ शकतो. कारण भरपूर मुलांना नाईन नव्वद प्लस मार्क्स आहेत आणि नव्वद पंच्याण्णव मार्क्स आहेत. तर तुम्ही स्व विचार करून बघा की इतका खाली CUT OFF जाऊ शकत नाही. एकशे तीस मी नॉर्मली बोलत होतो, आता एकशे बत्तीस ते एकशे चौतीस जा मार्क आल्यापासून एकशे बत्तीस किंवा एकशे चौतीस दरम्यान हा ओपनचा CUT OFF जाऊ शकतो मेलचा. त्याच्यानंतर बघायला गेलो फिमेल, फिमेलचा बघायला गेलो ना आपण, फिमेल ओपन ओपन फिमेलचा CUT OFF हा कितीही कमी असला, कितीही कमी तर one twenty six to one twenty eight, एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस दरम्यान हा ओपन फिमेलचा CUT OFF जाणार हंड्रेड अँड वन पर्सेंट. कारण खूप मार्क्स जास्त मिळाले आहेत मुंबईला, त्याच्यामुळे CUT OFF हा हाय जाणार. आता तुम्ही काही विचार करू शकतात कमेंट बॉक्समध्ये, एक one twenty six to one twenty eight दरम्यान फिमेल. नंतर बघूया O B C. O B सीचा कसं आहे तर O B C O B सीमध्ये सर्वात प्रथम बघूया O B C. O B C मेलचा मेलचा CUT OFF हा जाणार one twenty six to one twenty eight या वन थर्टी पण जाऊ शकतो, one thirty to one twenty seven, एकशे सव्वीस एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस किंवा एकशे सव्वीस प्लस किंवा एकशे अठ्ठावीसच्या खाली, इतक्या मधोमधच तुमचा ओ बी सीचा CUT OFF लागणार आहे हंड्रेड अँड वन पर्सेंट. अंदाजे CUT OFF आहे, पण तरी पण तुम्ही नंतर CUT OFF लागल्यानंतर आपल्या व्हिडिओ बघू शकता की याच दरम्यान तुमचा CUT OFF असणार आहे C P Mumbai O B सीचा. मे फिमेलचा बघायला गेलो तो फिमेल वन ट्वेंटी टू की one twenty three one twenty three एकशे बावीस किंवा एकशे तेवीस दरम्यान तुमचा फिमेलचा CUT OFF असू शकतो सी पी मुंबईचा.
फिमेल. त्याच्यानंतर बघायला गेलो S C. S C काफी इम्पॉर्टंट आहे आणि काफी कमी CUT OFF लागतो दरवर्षी यायचा, पण या वेळेस तसं नाही, कारण एस सीच्या मुलांना पण भरपूर नाईंटी फाईव्ह प्लस मार्क्स आहे एक्झामला. तर तुम्ही विचार करून बघा की मार्क्स जास्त आहे तर हे मुलं पण कॉम्पिटिशनमध्ये खूप पुढे आहेत. आणि बघू शकता की एस सीचा CUT OFF तुम्ही जाईल ना, एस सीचा CUT OFF कितीही कमी लागला तर कितीही कमी कितीही कमी समजून घ्या, एकशे पंचवीसच्या खाली हा एस सीचा CUT OFF लागत नाही यावर्षी. हे तुम्ही विचार करून चाला. एकशे पंचवीस किंवा एकशे तेवीसच्या पुढेच हा CUT OFF असणार आहे हंड्रेड अँड वन पर्सेंट. त्याच्यानंतर बोलायला गेलो एस टी. आता एस टी कास्टचं बोला बोलायला गेलो आपण S T S T one one twenty one to one twenty five किंवा वन ट्वेंटी थ्री या दरम्यान असणार. एकशे एकवीस किंवा एकशे तेवीसपर्यंत एस टीचा CUT OFF जाणार. आणि एस सीचा फिमेल बोललो नाही आपण, एस सीचा फिमेल वन एकशे अठरा ते एकशे सतरा दरम्यान एस सी फिमेल. आणि एस टी फिमेलला बघायला गेलो ना तर वन एकशे सतरा किंवा एकशे सोळा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे पंधरा, एकशे सतरा एस टी फिमेल. त्याच्यानंतर बघूया E W S. E W एसचा कितीही कमी लागला तर व एकशे सव्वीस किंवा एकशे अठ्ठावीस, एकशे सव्वीस किंवा एकशे अठ्ठावीस दरम्यान हा CUT OFF जाणार आहेत C P Mumbai E W एसचा. त्याच्यानंतर बोलायला गेलो फिमेल, तर फिमेलचा पण बोलू शकतो आपण एकशे बावीस किंवा एकशे चोवीस किंवा जास्तीत जास्त एकशे तेवीस, एकशे तेवीसपर्यंत फिमेलचा ई डब्ल्यू एसमधून CUT OFF लागणार आहेत. याच्या पुढेही जाऊ शकतो पण याच्या मागं येणार नाही ई डब्ल्यू एसचा CUT OFF. एकशे अठ्ठावीस प्लस जाऊ शकतो मुलं. त्याच्यानंतर बोलायला गेलो फिमेल तर एकशे चोवीस प्लसही जाऊ शकता ई डब्ल्यू एसमध्ये मुली पण. नंतर बोलायला गेलो N T B, N T B B लगभग एकशे अठ्ठावीस किंवा एकशे सत्तावीस दरम्यान तुमचा CUT OFF लागणार आहे एन टी बीचा नॉर्मली मेल. त्याच्यानंतर बोलायला गेलो फिमेल, तर फिमेलचा पण CUT OFF हा वन ट्वेंटी थ्री किंवा वन ट्वेंटी फोर, एकशे चोवीस किंवा एकशे तेवीस दरम्यानही लागू शकतो, कारण मुलांना मार्क्स आहेत. आणि तुम्ही विचार निगेटिव्ह करू नका, कारण मार्क्स भरपूर मिळाले आहे यावर्षी, त्याच्यामुळे CUT OFF हाय जाण्याची जास्त चान्सेस आहे सर्वात प्रथम तर. नंतर N T C, N T D हे पण सेमच असणार, एक किंवा दोन मार्काचा डिफरन्स असतो याच्यामध्ये. तुम्ही एक मार्क प्लसही करू शकता आणि एक मार्क कमी करू शकता. तसं बोलायला गेलो आपण एकशे अठ्ठावीस मुलं लागले ना, इथं पण एकशे अठ्ठावीस किंवा सत्तावीस किंवा एकोणतीसही जाऊ शकतो एन टी सीचा पण, आणि एन टी डीचा पण तसंच आहे, एकशे अठ्ठावीस किंवा एकशे एकोणतीस हा लागू शकतो ओपन आपला का एन टी सीचा मेलचा. आणि नंतर फिमेलचा पण सेम टू एकशे बावीस किंवा एकशे वीस दरम्यान N T C, N T D याचा CUT OFF एक एक किंवा एक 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 दोन दोन मार्काचा याच्यामध्ये डिफरन्स असतो. आता बोलू एस सी बी सीचा. एस सी बी सीचा पण CUT off A W S सारखाच असतो, कन्फर्म मानू शकता तुम्ही. एकशे अठ्ठावीस किंवा एकशे एकोणतीसही जाऊ शकतो हा CUT OFF पण एस सी बी सीचा.
CUT OFF. आणि फिमेलचा पण सेम एकशे चोवीस प्लस किंवा एकशे एकवीस, एकशे तेवीस या दरम्यान फिमेलचा CUT OFF असणार एस सी बी सीचा. आता बोलूया वीज अ आणि इथले पोरं कॉफी टॉपर असतात. सर्वात प्रथम बोलायला गेलो तर वीज अ चे टॉपर मुलं ओपनच्या कट ऑफच्या खाली किंवा एक किंवा दोन मार्क. ओपनचा CUT OFF किती बोललो होतो मी तुम्हाला, एकशे चौतीसही जाऊ शकतो किंवा एकशे बत्तीस. आणि वीज अचा CUT OFF, वीज अचा CUT OFF हा कितीही कमी लागला तर वन थर्टी प्लस येत नाही खाली, one thirty to one thirty two. आणि ओपनचा जर चौतीस लागला तर यायचा एकशे बत्तीस CUT OFF जाणार आहे हंड्रेड अँड वन पर्सेंट वीज अचा. आणि बोलायला गेलो फिमेल वीज तर ते पण मी धरून चाललो एकशे पंचवीस प्लसच जाणार. वीज फिमेल, वीज फिमेल एकशे पंचवीस प्लसच यायचा पण CUT OFF असणार आहेत. आणि बोलायला गेलो S B C, S B C तर ह्या कट ऑफचा बोलायला गेलो आपण तर तरी पण हे पण एकशे सव्वीस प्लसच जाणार आणि फिमेल एकशे एकवीस धरू शकता तुम्ही एस बी सी. तर हा होता आपला कट ऑफवरचा व्हिडिओ. आणि कारण हा व्हिडिओ तुम्ही आता जर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, होमगार्ड या का या कॅटेगरीतून असाल, स्पोर्टमधून असाल तर तुम्ही याच्यापेक्षा तुम्हाला कमी मार्क लागतील ते तर तुम्हाला माहीतच आहे. एकशे दहा, एकशे वीस या दरम्यान लागतील. हे जे बाकीचे भूकंपग्रस्त, स्पोर्टमॅन हे सर्व वगैरे काही यायचा CUT OFF कमीच असतो. पण हा मेन मुद्दा होता आपला हा कास्ट वाईज टोटल या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन केलं आहे. आणि जे मार्क मिळाले आहेत मुलांना ते काफी जास्त आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ इतका इम्पॉर्टंट होता कट ऑफबद्दल. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यावर तुमचे काही ज़्यादा डाऊट असतील, तुम्ही आता स्वतः निगेटिव्ह होऊ नका, कारण हा CUT OFF कमी येऊ शकतो, कारण अंदाजे CUT OFF आहे सर्वात प्रथम तर. कारण मुलांना मार्क्स आहे राव, कारण मी जो मार्क लिस्ट बघितली ना त्याच्यामध्ये भरपूर मुलांना नाईंटी फाईव्ह प्लस मार्क्स आहे. तर तुम्ही विचार करून बघा की नाईंटी फाईव्ह प्लस मार्क्स आहे तर CUT OFF किती हाय जाणार. आणि फिजिकलला पण चांगले मार्क असतील, तुम्ही समजून घ्या. एक मुद्दा आपण छोटासा मुद्दा इथे मानूया, नाईंटी फाईव्ह मार्क्स आहे काही मुलांना, तर तुम्ही नाईंटी फाईव्ह मार्क्सवाला पे एक्झामला नाईंटी फाईव्ह आहे आणि त्याला जर फिजिकलला जर पंचेचाळीस असतील तर ते मार्क किती होऊ लागले बघा तुम्ही. सर्वात प्रथम हे मार्क होते एकशे चाळीस, एकशे चाळीस हा मुलगा प्लस जातोय, तर तुम्ही विचार करून बघा की CUT OFF किती हाय जाणार आहे. तर एकशे चाळीस, पंच्याण्णव पंचेचाळीस असले तर ते एकशे चाळीस मार्क्स भेटत आहेत. तर तुम्ही विचार करून बघा की CUT OFF कमी येऊ शकत नाही यावर्षी, कारण पेपर सोपा होता त्याच्यामुळे CUT OFF हायच जाणार. आता तुमचे काय ओपिनियन आहे या सर्व गोष्टीवर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. आपण डेली जी केचे मॅथचे व्हिडिओज लवकरात लवकर तुमच्यासाठी आणणार आहोत या चॅनलवरती, तर सबस्क्राईब. बाय.